आत्मा
आत- आत्मा नमस्ते.
नमस्ते मॅडम. अं, मला काही एंजलचा कोर्स करायचा नव्हता मी, कारण सहा नंबरची ग्रँड मास्टर आहे. तर असं चालू होतं, सेवा करू करू, एवढं काही निश्चित नव्हतं माझं करायचं, एंजलचा कोर्स हा करायचा म्हणून. पण त्यावेळी थोडा प्रॉब्लेममध्ये होते, तुमचं कार्ड काढायचं होतं मला. मग मी कार्डसाठी तुम्हाला रेग्युलर कॉल करायची, ते तीन चार दिवस रेग्युलर कॉल केले मी, माझं कार्ड काढा, माझं कार्ड काढा. मग म्हटलं मॅडमला कार्ड काढा सगळ्या पेक्षा आपण काय करू, मॅडम आता एंजलचे कार्ड शिकवते, आपण तेच शिकून घेऊ. त्या अनुभवात मी आली आणि बरोबर अ, मी सहज माझ्या डोक्यात पण नव्हतं की आपल्याला कोर्स करायचा आहे. बरोबर मी तुम्हाला कॉल केला आणि मी लगेच तुम्ही मला जॉईन करून घेतलं. थोडी पैशाची धाकधूक होती, पण पैशाची नंतर अरेंजमेंट छान झाली कोर्समध्ये बसल्यानंतर, पण पैसेही आले. त्या व्यतिरिक्त माझी जी वस्तू हरवलेल्या होत्या, दोन तीन दिवस झाले चालूच होतं हे. मग ज्यावेळेस ट्राउझर शिकली मी, तर कालचा अनुभव होता, आठ ते पंधरा झाली माझी एक वस्तू दिसतच नव्हती. पण काल असं झालं की नुसतं ट्राउझरनं त्या दिशेने नेलं मला आणि बरोबर माझी वस्तू आठ दिवसांनी आठ वेळा शोधल्यानंतर पहिल्यांदा एकाच मिनिटात मला माझी वस्तू काल सापडली. एवढा छान अनुभव आला आहे एंजलचा मला. त्याच्या व्यतिरिक्त एंजलचा अनुभव छान येतोय, कारण की प्रत्येक टायमाला किती जरी वेळा असं दुःख होते काय होते, मी एंजलला बोलते, एंजल तू थोडंसं टेन्शन कमी कर माझं. तर बरोबर एंजल येत आहे आणि माझं टेन्शन पूर्ण कमी करत चालली आहे आता. एंजलचा एवढा अनुभव आहे की आता मी तो न सांगण्यासारखा आहे आणि हे तुम्हालाही माहिती आहे. फक्त तो अनुभव तो सगळ्यात जास्त मॅडम त्या एंजलने माझं कमी केलेलं आहे. त्याच व्यतिरिक्त यांचा मला थोडंसं रात्री कटकट झाली होती, म्हटलं मला काहीच नको आता, मी माझं निघते म्हटलं. मी जरी रेकी ग्रँड मास्टर झाली तरी माझं दिमाग गरम होतो, हे सर्वांना माहितीच आहे. नंतर काल मी घराच्या बाहेर निघाली आणि बरोबर माझा अनुभव असा आला की माझं पेंडुलम आणि माझं क्रिस्टलचा हात मला, म्हणजे पेंडुलम म्हणतो थांब, आणि मी क्रिस्टल घातलेलं जे ब्रासलेट होतं ते म्हणतो फक्त थोडं थांबून जा. मी थांबून परत रिटर्न घरामध्ये आली, त्यांच्यासोबत थोडंसं रात्र मी म्हणजे छान घालवली, सकाळी परत उठून सेशनला बसली. म्हणजे एवढा छान अनुभव झाला माझा. नाही जाऊ दिलं मला बाहेर. म्हणजे क्रिस्टल आणि पेंडुलम ज्याच्याशी आपण कनेक्ट होतो ते आपल्याला म्हणजे खूप सांभाळून घेत असतात.
तो दिमाग गरम आता रेकी नंतर झालाच नाही पाहिजे, हे माझं अपयश आहे असं म्हणू काय मी?
एवढा छान. नाही, तुमचं अपयश नाही, कारण मी त्या परिस्थितीमध्ये जगते ना मॅडम.
बर, काय करायचं माहितीये का? अं, हे माफीचे सेशन भरपूर करा, माफ करा, माफ करा, सोडून द्या. जे काही आहे, जे काही असेल, आपल्याला या प्लॅटफॉर्मवर बोलण्याचा तो विषय नाहीये. जे काही आहे सोडून द्या, डोक्यामध्ये ते घ्यायचं नाही, कारण युट्यूबला जाणार विषय आहे हा. तर मस्त छान राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हो ना? त्या सगळ्या गोष्टी अंतर्मनामधून थोड्या कमी करा. बऱ्याच वेळा आपले व्हायब्रेशन आपल्या सगळ्या गोष्टींना लागत असतात. अ, आपण चुकीचा विचार करत असतो. प्रियंका येईपर्यंत पूजा.
आत्मा नमस्ते ताई, तुम्हाला पहिलं धन्यवाद देते, कारण का तुमच्यामुळे मी हा कोर्स जॉईन करू शकले. कारण का मी तर मानसीताई जसं म्हणाल मी सुद्धा टॅरोलाच टॅरोच करणार होते, पण तुम्ही मला त्या दिवशी आपल्या रात्री बारा वाजता जॉईनिंग झालं जे क्लासला, त्याचं मला खूपच आश्चर्य वाटतं आणि त्याची मी आता खूपच अनुभव पण घेते. कालच माझा एक परवा एक तीन चार दिवसापूर्वीचा अनुभव आहे. माझ्याकडे एक वीस किलोच्या भाकरीची ऑर्डर आली होती, वीस किलो पिठाची, आणि माझ्या शेगड्या तर एक दोनच माझ्या खाली होत्या आणि ते बायका माझ्या तीन तीन चार बायकांना बोलवलं होतं आणि माझी शेगडीवर तर ते स्टँड असं ते मी काय ठेवलं नव्हतं, म्हणजे त्याच्यावर ठेवलं होतं, कारण का वरती लॉकवर ठेवल्यानंतर त्या लॉकमधून पडू शकते म्हणून ते वेगळ्या पिशवीत भरून ठेवली होती आणि मला सापडतच नव्हतं. मी खूप घामाघूम झाले आणि शोधता शोध नंतर लक्षात आलं, अरे आपलं एंजलला बोलवायला पाहिजे, आपण आपल्याकडे सगळं काय आहे आणि आपण असं काय करतो. नंतर मनात लगेच आलं की एंजल मला काही करून टाइम झाला, मला दोन तीन तासात एवढ्या भाकऱ्या करून द्यायचे, तर मला शेगडी तर मिळालीच पाहिजे. कोणाकडे शेगडी मिळत नव्हती, मी आजूबाजूला शेजाऱ्यांकडे पण विचारली आणि लगेचच तिथे दोन तीन वेळा मी कपाटात बघितलं होतं आणि लगेचच त्याच पिशवीमध्ये सगळं भरलेलं होतं आणि लगेच लावलं आणि भाकरी झाल्या. आणि भाकऱ्या पण भाकरीचा पण अनुभव एवढा आला की त्यांनी चार पाच जणांकडून भाकऱ्या, त्यांना पाच हजार भाकऱ्या पाहिजे होत्या आणि आम्हाला आमच्या हॉटेलला कोकणी किचनला सांगितलं, पण मी घरी केल्या होत्या सगळ्या भाकऱ्या, बायकांना घरी बोलवलं होतं. त्यात सांगितलं अरे या कोकणी किचनच्याच भाकऱ्या एकदम सगळ्यात मस्त आहेत भाकऱ्या, कोणाच्याच भाकऱ्या चांगल्या झाल्या नाहीये. हा तर एक अनुभव आला. आणि दुसरा अनुभव असा आला की ते एक कपाटाची चावी मला मिळत नव्हती आणि पेंडुलम मला दाखवत होतं तिथे चावी आहे, पण मी म्हणजे तिथे चावी असू शकत नाही, बघितलं पण नाही वरती. जवळजवळ काल परवाची रात्र आणि काल सकाळी आपले सेशन संपलं, मी शोधतेच आहे, अक्षरशः सगळा पसारा काढून ठेवला होता, पण काही चावी सापडत नव्हती, कुठे सापडले. पेंडुलम तर दाखवत होतं इथे आहे, पण मी इथे चावी ठेवतच नाही, म्हटलं इथे कशी असू शकेल, मला वाटतं चुकीची जागा दाखवत आहे. नंतर मग मुद्दाम सहजच आपलं वर बघितलं आणि इथेच अडकवलेली चावी आहे, ती चावी मला मिळाली. आणि दुसरा तिसरा अनुभव म्हणजे काल माझी मुलं रायगडला गेली होती, तर माझी मुलगा सून आणि माझा जावई आणि माझी भाची, भाचीचा नवरा रायगडला गेली होती. जाताना म्हटलं मुलं चालले तर त्यांच्यासोबत मी एंजलला पाठवते आणि तो अतिशय हुशार आहे आणि शिवाय शिवप्रेमी आहे तो. आणि मला हे माहीत होतं कारण का तो इतकी मोठे मोठे ग्रंथ मागवतो आणि त्याच्या सगळ्या बिझनेसच्या शेड्यूलमधून सुद्धा, म्हणजे बिझी शेड्यूलमधून सुद्धा तो वाचत असतो. रात्री बित्री कधी काही जेवायला असला तरी पण तो त्याचं ह्याच्यावरती ते मला माहीत होतं हा खूपच. आणि त्याने मोडी लिपी पण त्याने असं शिकला होता की रात्रीचे क्लास लावून तो मोडी लिपी पण तो आहे आणि पूर्णपणे इंग्लिश सीबीएसई मधून तो बारावीपर्यंत झालेला आहे. असं की नाहीये तो मराठी मीडियमचा आहे आणि काल तो तिकडे गेला आणि मी म्हटलं होतं हे काहीतरी छान करून येऊ दे एंजल तिकडून, आणि तो आला तर त्यांनी माझ्या ह्याने जावयाने वगैरे मी मला व्हिडिओ पाठवले. एवढा सुंदर तो तिथे गाईड करत होता की काय बोलायचं काम नाही. की मला वाटलं की हा संस्कृतमध्ये एवढं एक्सप्लेन, संस्कृत वाचून आणि त्याचा एक्सप्लेन करतोय की हे असं आहे, ह्याचं असं आहे, हे असं आहे. आणि मी मला तर पण इतकं बरं वाटलं की तिच्यासोबत वेगळे टुरिस्ट होते. टुरिस्ट म्हणाले की तुम्ही गाईड वगैरे आहात का? तर म्हणाले नाही, मी पण टुरिस्टच आहे. आणि जे त्याने सुरुवातीपासून जे त्याच्यासोबत टुरिस्ट फिरत होते, संपूर्ण सगळं दाखवत होते आणि हा त्यांना मार्गदर्शन करत होता. इतकं म्हणजे का शब्दाने शब्दाचं सगळं सांगत होता. त्यावेळेला मला इतकं भरून आलं की मी एंजलना प्रार्थना केली होती जात जात आहेत तर खूप छान काहीतरी त्यांच्याकडून घडू दे. आणि असं मी खरोखर जाताना मनापासून म्हटलेलं. आणि कालचा तो अनुभव माझा मला तर अप्रतिम होता माझा त्या बाबतीत. म्हणजे इतकी म्हणजे त्यांना मरा इंग्लिश मिडियमची मुलं आहेत आणि तो सीबीएसई मधून शिकलाय, तर त्याला एवढं चांगलं मराठी संस्कृतमधून एक्सप्लेन कसा करू शकतो, हे पण मला पण थोडंसं आश्चर्य वाटलं आणि त्याचा मला खूप आनंद झाला.
खूप सुंदर, खूप छान.
खूप अनुभव येत आहेत.
जेथे जेथे आपण एंजल्स एनर्जी पाठवतो तेथे तेथे कार्य करतात, आपल्याला मदतगार म्हणून असतात.
हो, आणि खूप अनुभव येतात. म्हणजे बारीक छोटे छोटे अनुभव मी सगळं ट्राय करत असते सगळीकडे. हे पेंडुलम वगैरे घेऊन किंवा कार्ड काढत असते. त्यावेळेला माझी सगळ्यांना जे वाटतं, माझ्या स्टाफमधले पण काढले होते, त्यांना पण वाटलं अरे हो बरोबर आहे, असं मला खूप खूप अनुभव यायला लागले. आणि ते त्याचा धन्यवाद सगळं तुम्हाला देते मी. Thank you, thank you, thank you.
नक्कीच. सगळेजण काय झिबू सिम्बॉल शिकवले तेव्हा झिबू सिम्बॉल कडे होते, आता डाउजर, शेवटी डाउजर शिकवलं म्हणून सगळे डाउजरवरच बोलतात. एंजल आणि डाउजर मधला आपण जवळजवळ सहा कोर्स घेतले, सहा कोर्स बद्दल कोणीच बोलत नाहीये, काही हरकत नाही. <laughs> आवडलं मात्र तुम्हाला त्यामधलं, याचा अर्थ कुठेतरी डाउजर, एंजल्स पाठवणे, एंजल्स मेडिटेशन, हो ना?
हो,
हं, खूप छान.
हा माझा अनुभव खूप मोठा होता, कारण का हा तर खूप वेळा रायगडला जातो, त्याला गड किल्ले तर खूप आवडतात, त्याचा तो अभ्यास करत असतो. आणि या वेळेला तो खूप वेळा गेला, पण या वेळेला गेल्यानंतर मी त्याला एंजल पाठवले होते माझ्या त्याच्यासोबत. आणि मला ती अनुभूती म्हणजे मला तो काल मेडिटेशन करताना पण जो आनंद वाटत होता रात्री, तर सगळं मला खूपच खुश वाटत होतं.
छान.
Thank you.
आनंदी आनंद सर्वीकडे. खूप धन्यवाद, खूप धन्यवाद. अ, अगोदरचे अनुभव एंजल्सच्या अगोदरचे आणि एंजलच्या नंतरचे हे वेगळे आहेत, एवढं महत्वाचं हो ना. खूप धन्यवाद. Thank you ताई. आत्मा नमस्ते.